शेतात कामाला गेलेल्या इसमाचा डोहात पाय घसरल्याने त्याचा करुण अंत झाला. ही धक्कादायक घटना चांदूर बाजार तालुक्यातील थुगाव पिंपरी गावात घडली. इसमाच्या शोधात गावातील नागरिकांनी लगेच डोहाकडे धाव घेतली. घटनास्थळी जिल्हा बचाव पथक तात्काळ दाखल होऊन मृतकाचा शोध घेण्यात आलाय. रेस्क्यू पथकाने युद्ध पातळीवर शोध घेऊन अवघ्या 10 मिनिटातच मृतदेह शोधून काढला.
चांदूरबाजार येथील पूर्णा नदीच्या पात्रात शेतीच्या कामाला गेलेल्या इसमाचा पाय घसरल्याने नदी पात्रात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना चांदूरबाजार तालुक्यातील मौजे थुगाव पिंपरी येथील नदीपात्रात घडली. थुगाव पिंपरी या गावात राहणारे 55 वर्षीय शिवकुमार सावलकर असे बुडालेल्या इसमाचे नाव आहे. नागरिकांनी तत्काळ नदीपात्राकडे धाव घेतली तर पोलीस दाखल होऊन शोध घेण्यात आला. मृतदेह शोधण्याकरिता जिल्हा बचाव पथक घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. बचाव पथकाने अवघ्या 10 मिनिटातच मृतदेह शोधून काढला. या घटनेने गावात एकच शोककळा पसरली.